सरचे जेवढे गुण आहेत तुमच्या अंगी उतरलेच पाहिजेत आणि हेच खरं शिक्षण असतं. शाळेच्या चार भिंतीमध्ये जे शिक्षण आहे ते शिक्षण नाही, लक्षात घ्या. याच्या बाहेर माणसा माणसामधला सुसंवाद जो असतो, देवाणघेवाण असते, नातेसंबंध, भावनिक जवळीकता जी असते ना, ही सरमध्ये आहे. आणि सरचे हे गुण तुम्ही आवर्जून घ्यायचं. आता मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो, पोखरी तांडा, तुम्ही सर्व बंजारा आहेत, त्याच्यामुळं पुन्हा अजून जवळीकता की मी माझी सुरुवात पोखरी तांडा या माझ्या गावाच्या, माझं गाव चामणी, चामणीच्या बाजूलाच पोखरी तांडा, तिथं माझी पहिली अपॉइंटमेंट झाली 1997ला. 97 पासून ते 2005 पर्यंत मी तांड्याला शिकवलं. तांड्याला शिकवणं शिक्षकाचं सहजासहजी इतकं सोपं काम नाही, लक्षात घ्या. तरी सरनं खूप मेहनत करून, अथक परिश्रम करून तुम्हाला घडवण्यामध्ये खूप असं मोलाचं कार्य केलेले आहे. कारण मी 8 वर्ष सुरुवातीला तांड्याला होतो. पहिली एक वर्ष तर जे बंजारा, ज्या शिक्षकांना बंजारा भाषा येत नाही त्यांना तुम्हाला समजून घ्यायला खूप कठीण जातं. परंतु माझं गाव आणि पोखरी तांडा आणि माझं शेत जवळ असल्यामुळं बंजारा भाषा मला पूर्ण बोलता जरी नाही आली तर पूर्ण आकलन येत होती. म्हणजे तुम्ही काही बोलले तर मला कळत होते, ठीक आहे नाही. तर मी शिकवताना बंजारा भाषा बिलकुल वापरली नाही, परंतु तुम्हाला बोलायला चान्स दिला, लक्षात घ्या. तुमचं आपसापसामध्ये कम्युनिकेशन जे आहे ना, तुम्ही बंजारी भाषेतच करायचं. का? कारण तुमची मातृभाषा आहे. जशी आमची सगळ्याची मराठी आहे, बंजारा सुद्धा ही बोली म्हणतो आपण. मराठीची काय आहे? बोली आहे. तर ती बोली तुम्ही आपसापसामध्ये वर्गामध्ये बोलू शकता. ही सवलत मी माझ्या वर्गात दिलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, आसोल्याला असताना अर्धा वर्ग सातवीचा माझ्याकडे होता, तर त्याच्यामध्ये मुली होत्या. तर त्या मुली बंजारा भाषेत कविता करायच्या. काय? बंजारा भाषेत कविता करायच्या. मीरा राठोड सरला माहित आहे, त्यांचे 2-3 कविता संग्रह मी मुलीला दिले होते वाचायला. तशा प्रकारे त्या कवीच्या कविता पाहून त्यांनी कविता तयार केल्या. त्या मुली आता 12वीला आहेत पहा, सावंगी शाळेमध्ये. त्या मुली त्या स्वतः कविता करायच्या. तर पण बंजारा सुरुवातीला आणि आसोला, तर आसोल्याला एकच वर्ष होतो सातव्या वर्गाला, त्यामुळं बंजारा विद्यार्थ्याशी एकच वर्ष संपर्क होता. बाकी मग खालचा वर्गच होता माझ्याकडे, म्हणजे जवळपास 22 वर्ष चौथा वर्गच होता माझ्याकडे. माझ्या 28 वर्ष सेवा झाली. तर पहिले 8 वर्ष जे होते तर बंजारा मुलासोबत मी राहिलेले. मुलं फार काटक असायचे, बिलकुल काटक म्हणजे काय, त्याला किती रनिंग करायला, कबड्डी, मी खेळाचे खूप उपक्रम राबवले. पोरं खूपच काटक असतात. बंजारा तांड्यामध्ये साधारणतः 120 घर आहेत. 120 घरापैकी माझ्या पहिल्या बॅचमधले 3 मुलं डॉक्टर झाले आणि 7-8 जण पोलीस झाले. 7-8 जण पोलीस झाले. पोखरणी तांडा आपल्या जिंतूरून 18 किलोमीटर आहे, माझ्या गावाहून 4च किलोमीटर आहे. मी पायी जायचो सुरुवातीचे 8 वर्षे, 1997 ते 2005. मी प्रत्येक शाळेमध्ये किमान 8 वर्षे राहिलो जवळजवळ.
सुरुवाती पोखरीदांडा 8 वर्ष, नंतर भोगाव 8 वर्ष, नंतर मांदानी 6, आसोला 6 आणि आता सध्या मातल्याला आहे. मातल्याला आता माझे 2.5 वर्षच बाकी आहेत आणि 1.5 वर्ष झाले, म्हणजे 4 वर्षच मातल्याला मिळतात. आता काय बदली व्हायची शक्यता नाही. आणि पण मातल्याला विद्यार्थी फार कमी आहेत, म्हणजे 20च विद्यार्थी आहेत. माझ्याकडे 10 10 13च विद्यार्थी आहेत, 7 विद्यार्थी हेडमास्टरकडे. तर बंजारा मुलं तुम्ही आहेत ना, तर काटक असतात, तुमच्यात जे गुण आहे ना ते डेव्हलप करायचा, लक्षात घ्या. बाकीच्या मुलासारखं नाही करायचं. तुम्ही PSI होण्यास, पोलीस होण्यास, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये बंजारा समाजाचे मुलं हमखास यशस्वी होतात, हे पथ्य पाळायचं. आता माझ्यासोबत राहणारा एक विनायक पवार म्हणून आणि विनायक जाधव म्हणून, जाधव म्हणजे तेलवाडी, आमच्या चामणीचा तांडा होता तेलवाडी. तर विनायक जाधव नावाचा मुलगा माझ्यासोबत MA करत असताना त्याला मी मार्गदर्शन केलं, तो आता PS आहे आणि तो हिंगोलीलाच आहे, म्हणजे जवळच आला, अगोदरही सोडला होता आणि आता PSIच्या पुढची PI झाला तो, म्हणजे माझ्या सोबत राहिलेला आहे. आणि शिक्षकापैकी तिघजण माझ्या नोट्सवर PSI झाले, माझ्याच नोट्सवर बरं का, मी लिहिलेल्या, त्या नोट्स प्रकाशित केल्या नाही मी. 2007ला मी परीक्षा प्री पास झालो, तो मेनला नव्हतो पास झालो. राजेश सेवा आणि PSI, STI सगळ्या परीक्षा 2007च्या झालो होतो मी पास, फक्त मेन नाही झालो. पण त्यावेळेस मी ज्या नोट्स काढल्या त्याच्यावर 4-5 जण नोकरीला लागले माझ्या नोट्सवर. मी जर लागलो असतो तर त्या नोट्सची पुस्तकं झाली असती, बाजारात आली असती. पण ते मग ते प्रकल्प तसाच राहिला तो. मी छापील नोट्स तयार केल्या होत्या, परंतु मी न लागल्यामुळं मग ते थांबलं. आता न लागण्याचे कारण अनेक आहेत. आणि प्री पास झालो कसं, तर भोगाला अर्धी शाळा होती, 7:15 ते 12:15, आणि दुपारचा सत्र रिकामा असल्यामुळं 2007ला मला ते काय झालं, अचिव्हमेंट करता आली प्रीची तहसीलदार पदाची. परंतु नंतर काय झालं, शाळेचा वेळ वाढला, मग अभ्यासाला वेळ मिळाला. मेनच्या वेळेस मला अभ्यासाला वेळच मिळाला नाही आणि त्यामुळे मेन माझी निघाली नाही महत्वाची. आणि नंतर मग एकदा निघाल्यानंतर डबल रिपीट केली नाही मी, रिपीट नाही केलं. आणि रिपीट करण्यामध्ये काय होतं, माणसाचा आत्मविश्वास कमी होतो. पहिल्या प्रयत्नात झालं तर ठीक, नाहीतर मग दुसरा पर्याय बदलायचा. आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं, 2 पर्याय ठेवायचे, त्याला A plan B plan. Tukaram Mundhe नावाचे एक मोठे अधिकारी आहेत, तुम्हाला माहिती आहे, त्यांचं कधी युट्यूबवर तुम्ही वाचा की तुकाराम मुंढे काय म्हणतात की बा तुमच्या आयुष्यामध्ये काय, तुम्ही 2 प्लॅन ठेवायचे. कशामुळं, एखाद दिवस पहिला प्लॅन फेल गेला तर दुसऱ्या प्लॅनमध्ये तुम्ही सक्सेस राहिले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? ए प्लॅन आणि बी प्लॅन. तर माझ्या वेळेस काय होतं की मी पहिला प्लॅन MPSC, दुसरा शिक्षक, बरोबर आहे. मग मी शिक्षक लागल्यानंतर माझा एक प्लॅन फिक्स झाला, रोजगार मिळाला, कुटुंब धकून इतकं काही अडचण नाही. मग दुसरा प्लॅन रिकाम्या वेळात बाकीच्या गोष्टी करायच्या. त्यामुळे आपल्या चालू व्यवसायावर आणि आपल्या कौटुंबिक आर्थिक स्थितीवर काय होतं, परिणाम होत नाही, बरोबर आहे की नाही? तसं तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये आधी काय करायचं, नोकरीला लागायचं. आता जे वाचन आहे, वाचनामध्ये तुम्हाला सांगतो, जे आपले टेक्स्टबुक आहेत सध्या तरी टेक्स्टबुक पूर्ण कंप्लीट करायचे, लक्षात घ्या. आपला जो चालू अभ्यास आहे ना तो पूर्णच करायचा.
आणि मग बाकीच्या गोष्टी करायच्या. आपला चालू अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी करत बसायचं नाही. 10वीपर्यंत तरी नाही करायचं. 11वीपासून पुढे थोडंफार तुम्ही इतर करू शकता. आता जास्त कवितेच्या आहारी जायचं नाही, लक्षात घ्या. आपण जास्तच कविता करत बसलो ना, कारण कोणताच कवी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही, लक्षात घ्या. कोणताच लेखक पुस्तकावर जगू शकत नाही, हे एक सत्य तुम्हाला सांगतो. लक्षात आलं का? पुस्तक लिहिल्यानं माणसाला पैसे मिळत नाहीत, लक्षात घ्या. फक्त प्रसिद्धी मिळते, कीर्ती मिळते. काय मिळते? प्रसिद्धी आणि कीर्तीच मिळते. म्हणून तुम्हाला जरी लेखक झाले तर लेखक ही दुसरा पर्याय ठेवायचा. तुम्हाला कवी व्हायचं, दुसरा पर्याय ठेवायचा. पहिला पर्याय तुम्हाला रोजगार लागला पाहिजे, तुम्ही नोकरीला लागले पाहिजे किंवा तुम्ही व्यावसायिक झाले पाहिजेत. आणि जे काय होईल लक्षात घ्या, तुम्ही कोण्या नोकरीला लागा, पण सगळ्यात अगोदर तुम्ही काय माणूस म्हणून नंबर 1ला असले पाहिजे, लक्षात घ्या. तुम्हाला कोणी विचारलं तुम्हाला काय व्हायचं, तर सगळ्यात अगोदर तुमचं पहिलं उत्तर काय असलं, मला आधी माणूस व्हायचं आणि नंतर मग मला माणूस झाल्यानंतर मग मी माझ्या पोटापाण्यासाठी मी नोकरी किंवा व्यवसाय मला जे आवडेल ते करा. तुम्ही कोणत्या व्यवसायात जा, इमानी इतबारे काम करा, तुम्हाला काही अडचण येत नाही. शेती करा चांगली, इमानी इतबारे करा. रोजगार करा, इमानी इतबारे करा. नोकरी करा, इमानी इतबार करा. वकील व्हा, डॉक्टर व्हा, तुम्हाला जे व्हायचं ते व्हा. परंतु त्याच्यामध्ये साधन सुचिता नावाचा घटक असतो की त्या व्यवसायाची मूलतत्वे असतात. तुम्ही जर PSI झाले तर PSI चे मॉरल जे असतात ना, की पदावर असताना काय करू नये, काय करावे, हे मॉरल त्या त्यावेळेस पाळले पाहिजे. एक शिक्षक म्हणलं की शिक्षकाचे मॉरल आम्ही जसे पाळतो तसे तुम्ही ज्या ज्या पदावर असाल त्या त्या पदाचे मॉरल पाळले पाहिजे. बरोबर आहे की नाही? आता तुम्ही बंजारा, तर बंजारा तुम्हाला सांगतो, माझा 8 वर्ष अनुभव. बंजारा आई वडील एकमेकाशी रगेलपणे बोलतात, लक्षात आहे तुम्हाला, माहिती आहे ना? उगीर बोलतात, बाकीची भाषिक बोलत नाहीत, लक्षात घ्या. एकेरी बोलतात, बरोबर आहे की नाही? माझं निरीक्षण, नवऱ्याला सरळच बाई बोलते, बरोबर आहे ना मामा? हा, आवाजाव बोलत नाही, बिलकुल नाही, पुरुषाच्या पातळीवरच बोलतात. हे तुम्ही बारीक निरीक्षण करायचे इतर समाजाचं आपलं. तर आपण इथून सुधारायचं की बाकीच्या लोकांसारखं राहायचं. माझ्यासोबत एक मुस्लिम शिक्षक होता, शेख नावाचा, भोगावला असताना. त्याला दोनच अपत्य, एक मुलगी मुलगी. त्याला म्हणलं का वाढवलं नाही बाकीच्या मुसलमानासारखी 10-10 लेकरं का केलं नाही? सर म्हणे मी एवढा शिकलो याचा काय उपयोग? मी मुसलमान जरी असेल, मी एवढा शिकलो तुमच्यासारखा, मग त्याचा काय उपयोग आहे? बाकी हिंदू, इस्लाम, कोणत्या धर्माचे लोक हम दो हमारे दो किंवा एक दोन एखादा दोन जास्त कमीत कमी अपत्य ठेवतात, बरोबर आहे की नाही? म्हणून त्यांचा आदर्श मी घेतला म्हणे. आणि तो मुस्लिम असून सुद्धा उर्दू न शिकता मराठी MA झालेला आहे, लक्षात घ्या. तर आपण काय करायचं, आपल्या बंजारा समाजामधले जे जे दोष असतात ते दोष दूर करायचे. इथं चांगले समाज कोणकोणते आहेत त्यांचा आदर्श आपण घ्यायचा, बरोबर आहे की नाही? इतर आता आमच्या मी तांडेला असताना का नाही तिथच्या माणसाचे तुम्हाला दोष सांगतो. बाहेरचे राजस्थानचे लोक यायचे, मेंढपाळ कपाळ, ते मेंढ्या पळून आणायचे, कापायचे, खायचे, म्हणजे चोऱ्या करणे, बरोबर आहे ना? तर ह्या गोष्टी टाळायच्या. फार पूर्वीच्या काळी लोक करायचे, त्यावेळेस गरीब माणसं होते, बरोबर आहे की नाही? पण आता आपले आईवडील कोणी चोऱ्या करत असेल तर बिलकुल ते करू द्यायचं नाही, कारण तांड्यामध्ये हा दोष असतो बरं का. पुन्हा घराघरामध्ये भट्टे लावतात. आता तुमच्या इथं मला माहित नाही, पण मी पोखरी तांड्याला होतो ना, तर मला पोरं म्हणायचे, सर माझ्या घरी दारू काढली आज, येता का पियायला? मवाची, हा प्युअर आहे म्हणे, माझे पप्पा मम्मी दोघे पितात म्हणे. तर ते तुमचा भन्नाट, तिथचा भन्नाट अनुभव आहे. परंतु ज्यावेळेस आपण बंजारा समाज म्हणून पाहतो, पण इतर लोक कसे चांगले राहतात हे पाहायचं, लक्षात घ्या. आपल्या घरात भट्टीची दारू जरी काढत असेल तर ती कमी कमी करायला लावायची, लक्षात घ्या. इतर समाजात कोणी भट्टीची दारू काढत नाहीत, बरोबर आहे. पिऊ आता कसं आहे, तांडा म्हणला की गावाजवळ मवाचे भरपूर झाडं असतात, मुलं येचून आणतात मग, आणि वडिलाला काय मग कामच नसते, हे की नाही? आता प्रभू राठोड म्हणून माझा विद्यार्थी होता, त्याचे वडील का नाही भारी, ते जायचे मोह येचून आणायचे. आणि प्रभू अरे तू कसं काय तो तोंडाचा वास यायला? पप्पा ना आज दारू काढली, मला प्यायला लावली, पप्पा नाही पिले म्हणे. एवढी पोरं खरं खरं बोलतात ना.
बरोबर आठवडे मुरली राठोड पोखरे यायचे.
हा पोखरी तांडा फिकल होत नाही तुमचे जवळपास.
हो.
आमच्या पोखरी तांड्याला तर चिखल बिकल काही होत नाही, मस्त हवेशीर, कोणी बिमार पडत नाही एक, आणि मुलं काट्यात असतात, बरोबर आहे. तर ही एक चांगली बाजू आहे. परंतु तुम्ही काय करायचा, आपल्या बंजारा समाजातले जे जे दोष आहेत ते दोष दूर करायचे. इतर लोक चांगले कसे राहतात तसे आपण राहायचे, इतर लोक अभ्यास करतात तसं आपण अभ्यास करायचा. आणि तुम्ही ताकदवर असतात, भरपूर चांगलं खायला मिळते, तर तुम्ही काय व्यायाम करायचा, रनिंग करायची, लक्षात घ्या. आणि बंजारा समाजाचे मुलं सर्वात जास्त पोलीस डिपार्टमेंटमध्ये सक्सेस होतात. मग तुम्ही आपल्या ज्या गोष्टीत अचिव्हमेंट होते ना ती गोष्ट आपण अचिव्हमेंट करायची. तुम्ही PSI, तहसीलदार या पदाकडे जायचा प्रयत्न करायचा. आपला चालू अभ्यास तर करायचा, परंतु याला चालू जो आपला अभ्यास असतो ना त्याला अकॅडमिक अभ्यास म्हणतात. काय म्हणतात? अकॅडमिक. सर जे अभ्यास करतात ना तो क्रियात्मक किंवा कृतीवर आधारित किंवा बाल साहित्य अशा स्वरूपाचा आहे. परंतु ज्ञानाचा जो अभ्यास आहे ना, संशोधनाचा अभ्यास आहे ना, तो पुढे 12वीच्या नंतर, तो नंतर करायचा. पण 12वी पर्यंत काय तुम्हाला जे ठरवलेले पुस्तक आहेत तेवढाच अभ्यास असतो, तेवढाच करायचा. कारण 12वी पर्यंत माणसाचं मन लहान असतं, ठरलेला अभ्यास असतो, चाकोरीबद्ध असतो, अनुभव तेवढाच असतो, तेवढाच करायचा. पण 12वी नंतर मग अभ्यास विस्तारतो. तुम्ही जसं मोठं मोठं होता तसे तुमचे कान, तुमचा अभ्यास, तुमचं ज्ञान काय होतं वाढत जातं. तर 12वीच्या नंतर तुम्ही मग इतर साहित्य वाचता. सरचं हे साहित्य, हे साहित्य कोणतं तुम्हाला माहिती आहे का? कथा, कविता, कादंबरी. यानं काय होतं माणसाचं मन समाधानी होतं. आणि माणसाचे मन जसं आपण शरीरासाठी खातो, आपलं शरीर सुदृढ होण्यासाठी, तसं मन सुदृढ व्हायचं असेल, sound mind in sound body म्हणतो आपण, बरोबर नाही? चांगलं मन हे की नाही असलं म्हणजे माणसाला मानसिक आरोग्य ठीक राहतात, कोणतेच रोग होत नाहीत. पुस्तक वाचल्यानं त्याचं मन काय होतं? सशक्त होतं. आणि म्हणूनच पुस्तकं वाचायला पाहिजेत. आणि पुस्तकाच्या सहवासात तुम्हाला सर आहेत, हे खूप तुमचं भाग्य आहे. आलं का लक्षात? तुम्ही जरूर वाचा. परंतु महत्वाचं काय, हे बाहेरचे पुस्तक वाचत असताना आपला मूळ अभ्यास विसरायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस घरी राहता तर घरी राहताना आई वडिलांना मदत करू लागायची. तांड्यामध्ये बऱ्याच शेळ्या असतात, गायी असतात, बैल असतात, बरोबर आहे की नाही? यांची सुद्धा काळजी घ्यायची. कडबा टाकणे, हे की नाही, ते शेळीचं दूध काढणे, आई वडिलाला मदत करायची, बरोबर आहे का नाही? पण भटीला मदत करू नका बरं का. <laughs> आणि काढत असतात तुमचे वडील?
नाही, आमच्या गावात नाही सर.
नाही ना?
नाहीत काढत गावात.
ती चांगली गोष्ट आहे. पण माझ्या तांड्यातला अनुभव म्हणून सांगितला.
नाही, पहिलं होतं ते, आता सगळे बंद झाले.
हा.